नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर vijay kulkarni, वैकुंठवासी धुंडा महाराज देगलूरकर महाविद्यालय, देगलूर. स्वतःला जागतिक फौजदार समजणाऱ्या, स्वतःला जागतिक शांततेचे दूत समजणाऱ्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी किती पोरकटपणा चालवला आहे. पहलगाम हल्ल्यावरून सुरू झालेला भारत पाकिस्तान संघर्ष मीच सोडवला, मीच थांबवला, अशी गरळ ओकून आपण काय सिद्ध करीत आहात ट्रम्प तात्या? जगातले विविध संघर्ष सोडवण्यासाठी मीच प्रयत्न केला, नागरिकांचे जीव वाचवण्यात मला आवडते, ही तुमची भाषा, अशा प्रकारची तुमची विधानं म्हणजे एखाद्या वेश्येनं पतिव्रतेच्या गप्पा करण्यासारखं नव्हे काय? ट्रम्प महोदय, पहिले महायुद्ध, दुसरे महायुद्ध आठवून पहा. तुमच्या पूर्वजांनी तुमच्या देशातील शस्त्रास्त्र निर्मितीच्या कारखान्यांना बळ देण्यासाठी, तुमच्या शस्त्रास्त्राच्या विक्रीसाठी जगात सतत संघर्ष पेटते राहतील याची दक्षता वेळोवेळी घेतलेली आहे. अगदी अलीकडच्याच काळात म्हणजे जॉर्ज बुश यांच्या कालावधीमध्ये इराकवरील तेलसाठ्यावर वक्रदृष्टी ठेवून आपण सद्दाम हुसेनला हुकुमशहा ठरवून 30 डिसेंबर 2006ला फाशी दिली. ही तुमची हुकुमशाही मक्तेदारी नव्हे काय? तुमच्या देशातील इराकवर केलेल्या कारवाईसाठी तुमच्या देशातीलच जनमत विरोधात होते. तुमच्या देशातीलच तब्बल 41 नोबेल पारितोषिक विजेत्या विद्वानांनीही या कारवाईचा विरोध केलेला होता. तरीही तुम्ही इराकवर कारवाई करण्याचं पाप केलेलं होतं. तुमच्या तोंडून संघर्ष मिटवण्याची, शांततेची भाषा अजिबात शोभत नाही ट्रम्प तात्या. जगातल्या 90% युद्धासाठी तर तुम्ही स्वतःच जबाबदार आहात, अर्थात अमेरिका जबाबदार आहे. 1945 मधील दुसऱ्या महायुद्धाच्या दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटचे दिवस आठवून पहा. हिरोशिमा आणि नागासाकीवर केलेल्या आण्विक स्फोटांच्या 6 ऑगस्ट आणि 9 ऑगस्ट ह्या तारखा तुम्ही विसरलात काय? हे विस्मरण बरे नव्हे. शांततावादाचे आणि अहिंसात्मक धोरणाचे खरे वारसदार तर आम्ही आहोत. हजारो वर्षापासून आम्ही भारतीय नागरिक शांततामय आणि अहिंसात्मक धोरणाचा अंगीकार आम्ही केलेला आहे. परंतु आवश्यकतेनुसार, बदलत्या परिस्थितीनुरूप आवश्यक त्या ठिकाणी आम्ही शस्त्रास्त्राचा वापर करण्यासही मुळीच कचरणार नाही. सिंदूर, ऑपरेशन सिंदूर हा त्याचाच एक भाग होता ट्रम्प तात्या. भारत पाकिस्तान संघर्ष मीच थांबवला अशी आपण जी गरळ ओकत आहात, त्याच्यामुळं भारतातली अनेक तुमचे समर्थक असलेली बेडकं डराव डराव करत आता वर्षभर मनोरंजन करतील. पावसाळी बेडकं असली तरी वर्षभर मनोरंजनाचं साधन तुम्ही त्यांच्या हाती दिलेलं आहे.
आणि एक गोष्ट लक्षात घ्या की भारत सामर्थ्यशाली देश, शक्तिशाली देश, संपन्न देश, वैभव देश म्हणून पुढे येत आहे. आवश्यकतेनुसार आम्ही शस्त्रास्त्राचा वापर करणारच. हम गांधी जी को भी पूछते हैं, चंद्रशेखर आझाद को भी. हे इंडियन सिनेमातलं केवळ सनी देओलचा डायलॉग नाही आहे, आमच्या परराष्ट्र नीतीचं सूत्र आहे. ट्रम्प तात्या, याची जाणीव असू दे आपल्याला. धन्यवाद.